shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहेत आषाढी एकादशी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असे म्हटले जाते. आषाढी एकादशीला भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि उपवास केला जातो. असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने सर्व पापांचे निवारण होते आणि मोक्ष मिळत असतो. आषाढी एकादशी निमित्त वारकरी मोठ्या संख्येने पंढरपूरला पायी चालत जातात आणि विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू योग निद्रेत जातात आणि यालाच चातुर्मास असे म्हटले जाते. भगवान विष्णू हे योग निद्रेत गेल्यानंतर ते कार्तिकी एकादशीला म्हणजेच देवउठणी एकादशीला योग निद्रेतून बाहेर येतात आणि पुन्हा सृष्टीचा कारभार हा हाती घेतात. आषाढी एकादशी हा दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो, म्हणून या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवार आषाढी एकादशीला या झाडाला नक्की स्पर्श करा. शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असे कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीला करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. आषाढी एकादशीच्या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. सगळीकडे विठ्ठल नामाचा जयघोष चालू असतो, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या जास्त निर्माण होतात आणि म्हणून या दिवशी केलेली सेवा, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न, कष्ट, तडजोड करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही.
आणि आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही, आपली कोणतीही गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही. आणि म्हणून आषाढी एकादशीला जर आपण या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त केली तर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच भगवान विष्णू पूर्ण करतील. तसेच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, परंतु शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण होत आहे, शत्रूमुळे तुमची प्रगती थांबलेली आहे, तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष देखील नष्ट होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्याकडे पैसा टिकत नाही, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. आपल्या vastushastra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात आणि विशेष तिथीवरती या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. त्या झाडांमध्ये असलेली दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होते. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ह्या दूर होतात. असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड. केळीच्या झाडाला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. हे झाड भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. म्हणून आषाढी एकादशीला या झाडाची पूजा केल्याने घरात सुख आणि समृद्धी येत असते. आषाढी एकादशीच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. आणि म्हणून आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरात करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी असावं. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडीशी चणा डाळ घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला केळीच्या झाडापाशी जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा. यानंतर हे जल तुम्हाला त्या वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं. चणा डाळ आणि गूळ हा त्या झाडाच्या मुळापाशी ठेवायचा. यानंतर तुम्हाला या झाडाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा ही व्यक्त करावी आणि ती पूर्ण होण्यासाठी दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीकडे प्रार्थना करावी. यानंतर जिथे आपण हे जल अर्पण केलेलं आहे तर तिथे थोडं माती ओली होते, तर त्या मातीचा एक टिळक हा आपल्या कपड्यावरती लावावा. तर अशा पद्धतीने तुम्हाला या झाडाला स्पर्श करून हा उपाय करायचा आहे. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे आंब्याचे झाड. आषाढी एकादशीच्या दिवशी आंब्याच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं. या झाडांमध्ये सुद्धा अनेक देवी देवता वास करतात, तसेच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देखील या वृक्षामध्ये वास करत असतात.
म्हणून तुम्हाला एका कलशामध्ये पिण्याचं पाणी घ्यायचं आहे किंवा पावसाचं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे, एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर दोन अगरबत्त्या घेऊन तुम्हाला आंब्याच्या झाडापाशी जायचं आहे. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा, हे जल त्या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं. यानंतर दोन अगरबत्ती लावून घ्यायच्या आणि या झाडाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना जिथे तुम्ही जल अर्पण केलेलं आहे म्हणजेच झाडाच्या मुळाकडे तुम्हाला नजर ठेवून या प्रदक्षिणा करायच्या आहेत. यानंतर या झाडाला स्पर्श करून तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. पुन्हा दोन्ही हात जोडून जी इच्छा तुम्ही व्यक्त केली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी वास करत असते. या पानांमध्ये देवी लक्ष्मीचा आणि खोडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि म्हणून एकादशीला पिंपळ वृक्षाची पूजा ही आवर्जून केली जाते. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये एक गुळाचा खडा टाकायचा आहे. यानंतर एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, तुपाचा किंवा तेलाचा. यानंतर या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला झाडापाशी जायचं आहे. तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे. यानंतर हे जल तुम्हाला त्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपली मनोमन इच्छा व्यक्त करायची. इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढी एकादशीला या तीन झाडांना स्पर्श करायचा आहे किंवा या तीनपैकी एक झाडाला तुम्ही स्पर्श करून हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुमच्या घराजवळ तिन्ही झाडं असेल तर या तिन्ही झाडाची पूजा तुम्ही आषाढी एकादशीला करू शकता. जर तुमच्या घरात सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय चुकूनही करू नका. इतर कोणताही व्यक्ती हा उपाय एकादशीला करू शकतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.